नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रसादासाठी रवा बनवणार आहोत. तर गव्हाच्या पिठाचा आपण प्र-, रवा बनवतो, प्रसाद बनवतोय. तर आपण हा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते कोरडंच चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण चांगलं लाल भाजून घ्यायचं कोरडंच, नंतर त्याच्यामध्ये तूप टाकायचं. आपण आता याच्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकणार आहोत. तुपामध्ये चांगला भाजून घेऊ. गॅसवरती आपण दीड वाटी दीड वाटी पाणी टा-, गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळून द्यायचंय. आपण आता रवा चांगला गव्हाचं पीठ आता चांगलं भाजून घेऊ. तुपामध्ये रवा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. पहिला पण तूप टाकलेलं आहे आपण, तर चांगला रवा तुपात भाजलेला आहे. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी, उकळलेलं पाणी आता टाकून देऊ. आपल्याला साखर पण तुमच्या गोडाप्रमाणे घालायची, तुम्हाला कितपत गोड हवंय तसं. आपण आता याच्यामध्ये उकळतं पाणी टाकणार आहोत. जे पाणी गरम झालेलं आहे, दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, पण ते पाणी सुद्धा अंदाज बघून टाकायचा, कसं पाणी हे होतंय त्याला, तर हे करून घ्यायचं. मिक्स करून घेऊ आपण हे पाणी रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आपल्या. आणि पाच मिनिटं आपण आता हे झाकून ठेवू, जेणेकरून आपला रवा मोकळा होईल. पूर्ण पाणी लागलेलं नाही आपल्याला, पाणी बेतातच घालायचंय, कारण कसं जास्त पण पाणी लागत नाही. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू, म्हणजे हे पाणी पूर्ण आटून जाईल. याच्यामध्ये चांगले काजू बदाम परतून घातलेले आहे. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे. आता हे मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण आता साखर घालणार आहोत चवीनुसार. साखर तुमच्या चवीनुसार घालायची, किती च-, आपल्याला हवे गोड वगैरे तशी घालायची. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. आपण यात आता आपल्या चवीनुसार टा-, साखर टाकलेली आहे. आपण आता ही मिक्स करून घेऊ आणि दोन मिनिटं परत झाकण ठेवू, साखर विरघळ. अशा प्रकारे तयार आहे आपला गव्हाच्या पिठापासून केलेला र-, प्रसाद, देवासाठी प्रसाद, पहिल्या गुरुवारसाठी तयार केलेला प्रसाद. अरे तयार आहे आपला देवासाठी केलेला प्रसाद, गव्हाच्या पिठापासून केलेला रवा किंवा शिरा.